स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनानं सोडवणूक करावी याकरता महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचं आयोजन केलंय. त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी रायगड जिल्ह्यातील पाच हजार शिक्षक सर्व प्राथमिक शिक्षक सामूहिक रजेवर राहत असल्यामुळे सर्व शाळा बंद राहणार आहेत. शाळा आणि विद्यार्थी यांच्या भवितव्यासाठी हे आंदोलन असल्याचं शिक्षकांकडून सांगण्यात येतंय. शिक्षकांना मूळ काम सोडून नको ती कामं प्रशासनानं दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामं करणार असा सवाल या शिक्षकांनी उपस्थित करत राज्य सरकारला घेराव घालण्यासाठी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर जात मोर्चा वळवलाय. रायगडमधील सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षक आज अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा घेऊन रवाना झालेत.
काय काय नेमक्या मागण्या आहेत आणि किती शिक्षक वगैरे सहभागी आहेत?
आज राज्यभर या रा महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना आपापल्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयावरती आक्रोश मोर्चा आयोजन केलेलं आहे. राज्य जर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर राज्य जिल्ह्यातील जवळपास पाच हजार शिक्षक या मोर्चामध्ये असतील. राज्य शासन जे शिक्षणावरती अन्यायकारक धोरण राबवते त्या धोरणाच्या विरोधात हा खरा मोर्चा आहे. आम्हाला फक्त शिकवणं हा काम नाही आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त एकूण एकशे छप्पन प्रकारची कामं आम्हाला दिली जातात. अगदी एक वाड्या वस्त्यामध्ये टॉयलेट किती किंवा कोंबड्या किती, बकऱ्या किती, हे सुद्धा म्हणजे जे आमचं काम नाही, फक्त एम एस सी बी एकच खातं सोडलं तर बाकी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला राबवून घेतात. आणि हे राबवू नये, आम्हाला फक्त मुलांना शिकू द्या, हीच आमची मागणी आहे. आणि जे काही अन्यायकारक धोरण आहेत, जर वीस पटापैकी एकच शिक्षक जर ठेवला आणि वीस पटात तर बहुतेक शाळा ह्या बंद होतील आणि या कोकण विभागात जवळपास चौदा हजार शिक्षक अतिरिक्त ठरतील, ते ठरू नयेत. आणि हा हे धोरण किंवा शासनाचे हे जो जी आर आहेत ते रद्द व्हावेत, यासाठी ही आमची प्रमुख मागणी असेल. आणि जी अशैक्षणिक कामं जी आहेत आम्हाला दिलेली आहेत ते अशैक्षणिक कामं शासनाने त्वरित बंद करावी. ऑनलाईन ज्या फतवे काढले जातात नेहमी ते बंद करावेत. आणि त्याहीपेक्षा प्रमुख मागणी आमची असेल ती जुनी पेन्शन आहे. आमचे सर्व जे शिक्षक कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना जुनी पेन्शन ही लागू झालीच पाहिजे, अशी सगळ्यांची आमची मागणी असेल.
जिल्ह्यामध्ये शिक्षकांचा आज राज्यव्यापी आक्रोश मोर्चाचे पडसाद उमटत आहेत. आता आपण या ठिकाणी उभे आहात, नेमक्या काय मागण्या आहेत आणि आपण आपली धडक कुठे असणार आहे आता?
नमस्कार. आज पंचवीस सप्टेंबर महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी हा जो आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये मुख्यतः आत्ताच पंधरा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने एक जी आर काढलेला आहे तो म्हणजे संच मान्यतेचा. आणि त्या तो जर संच मान्यता त्याचा जी आर त्याची जर अंमलबजावणी झाली शासनाकडून तर हजारो शाळा बंद पडतील, हजारो शिक्षक बेकार होतील आणि वाड्या वस्तींमधली जी गरीब गो गरजू मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाला बाधा पोचू शकते. त्याचबरोबर आत्ता शिक्षक दिनाच्या निमित्ताने पाच सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने आणखीन एक जी आर काढलेला आहे, तो म्हणजे दहा आणि वीस पटाच्या शाळांपर्यंत एक सेवानिवृत्त शिक्षक आणि एक नियमित शिक्षक. जर असं केलं तर हे सेवानिवृत्त शिक्षकांची जर भरती केली तर काय होणार आहे, ह्या वाड्या वस्त्यांवरच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडतील आणि आज जे गोरगरिबांचं शिक्षण आम्ही देतोय जिल्हा परिषदेच्या शिक्षण शाळेच्या मार्फत ते संपूर्णपणे बंद होईल आणि भविष्यात सामान्य गरजू गरीब लोकांना शिक्षण घेणं फारच अवघड होईल. या प्रमुख दोन मागण्यासाठी आणि त्याचबरोबर आमच्या प्राथमिक शिक्षकांवर शासनाने इतक्या काही अशैक्षणिक कामांचा भडीमार केलेला आहे की प्रसंगी आम्हाला शिकवायलासुद्धा वेळ मिळत नाही. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेगवेगळ्या लिंक येतात, वेगवेगळे ऑनलाईन माहिती होते आणि आमच्या सगळ्या प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींचा वेळ ही माहिती भरण्यातच जातोय. तर आम्हाला शासनाकडे हीच मागणी आहे आमची की आम्हाला शिकवू द्या मुलांना, ऑनलाईन कामं आमची ही बंद करा आणि आम्हाला जास्तीत जास्त वेळ मुलांना शिकवू द्या, ही प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमचे दोन हजार पाच नंतरचे शिक्षक बंधू भगिनी आहेत की ज्यांना अजूनपर्यंत आम्ही वेळोवेळी गेल्या अनेक वर्ष जुन्या पेन्शनसाठी भांडतोय, परंतु अजूनही शासनाने जुनी पेन्शन लागू केलेली नाही. एन पी एस आणि अशा वेगवेगळ्या जी पी एस वेग वेगवेगळ्या योजना आणून ते आमच्या शिक्षकांची फसवणूक करतायत. तर या मोर्चाच्या निमित्ताने आमची तीही मागणी आहे की आमच्या सर्व लोकांना, सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करा आणि हे जे शैक्षणिक धोरण जे जी आर काढलेले आहेत, जे आमच्यावर अन्याय करणार आहेत, आमच्या ग्रामीण भागातली मुलांवर अन्याय करणार आहेत, ते समूळ नष्ट करा. आणि आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींची एकच माहिती आहे की आमचं जे काम आहे शिकवण्याचं तेच आम्हाला करू द्या. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये राज्यातल्या सगळ्या संघटना समाविष्ट आहेत.
ओके, आज येतोय आणि मोठ्या संख्येनं शिक्षक सहभागी आहेत. काय नेमकी मागणी आहे आणि ही धडक आपण कुठे देणार आहात?
आक्रोश हा जो आपला राज्यव्यापी मोर्चा आहे आमच्या शिक्षक संघटनांचा, तो शिक्षक संघटनांचा हा मोर्चा जो आहे तो आम्हा शिक्षकांसाठी तर आहेच, पण आमचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी असणारा हा मोर्चा आहे. आतापर्यंत शासनाने अनेक अशैक्षणिक कामं आमच्यावर लादली, ती कामं कुठेतरी बंद करावीत. ऑनलाईन कामं आम्हाला सतत रेग्युलर ऑनलाईन कामं असतात, त्या ऑनलाईन कामामुळे आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना शिकवायला वेळ मिळत नाही, तो वेळ मिळावा यासाठी ही ऑनलाईन कामं बंद करावी ही मागणी आमची शिक्षक संघटनांची आहे. त्याशिवाय आता जे जी आर पारित केले शासनाने, त्या जी आरनुसार वीस पटाच्या शाळा जर बंद झाल्या तर आमची जी गोरगरिबांची मुलं आहेत ती शिकणार कुठे, हा मोठा प्रश्न आहे आणि ते कुठेतरी शासनाने बंद करावं आणि हा जी आर रद्द करावा यासाठी हा जो आक्रोश हा राज्यव्यापी.